नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण खूपच अशी बहुगुणी म्हटलं तर भरपूर साऱ्या आजारांवरती रामबाण उपाय म्हणजेच आयुर्वेदिक अशी रेसिपी बघतोय, ती म्हणजे आवळा कँडी. नेहमीप्रमाणेच रेसिपीमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, जसं की ही आवळा कँडी कडक होऊ नये, चिवट होऊ नये आणि जास्त काळापर्यंत टिकावी, अशीच मौसूद राहावी आणि याचा रंगही काळा पडू नये याकरिता खास टिप्स दिलेल्या आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही रेसिपी खूपच बहुगुणी आहे, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. हिवाळा सुरू झाला म्हटलं की बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला या प्रकारचे आवळे दिसतात. तर त्यातीलच मी एक किलो आवळे आज घरामध्ये आणलेले आहेत आणि याची मी बनवते वर्षभर टिकणारी आवळा कँडी. या आवळ्यांमध्ये ना काही आवळे अशा पद्धतीचे खराबही असतात, ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, ते घ्यायचे नाहीयेत. आणि जे मस्त असे टवटवीत फ्रेश असे आवळे असतील ना ते आपल्याला स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचेत, म्हणजे ते जंतुनाशकही होतील. आता हे आवळे ना आपल्याला वाफवून घ्यायचेत. त्याकरिता मी एका कढाईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, यावर एक चाळणी ठेवली आहे. तुम्ही या ठिकाणी इडलीच्या भांड्याचा किंवा स्टीमरचाही वापर करू शकता. मला ही पद्धत सोयीची वाटली, सोपी वाटली म्हणून ही पद्धत वापरतीये. तर बघा आता या चाळणीमध्ये ना आपल्याला हे स्वच्छ धुवून घेतलेले संपूर्ण आवळे ठेवायचे आहेत. हे आपल्याला फक्त या वाफेवरच छान असे उकडून घ्यायचे आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवळे वाफवायचे नसेल तर हे आवळे तुम्ही एक रात्रभराकरिता फ्रीझरमध्ये ठेवून द्या. न वाफवता देखील या आवळ्यांच्या मोकळ्या अशा फोडी तयार होतील. तर बघा आता संपूर्ण आवळे मी या चाळणीमध्ये ठेवून दिलेत. यावर झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम फुल करूयात आणि आवळे आपण छान असे मऊसूत उकडून घेऊयात. अशा पद्धतीने आवळे उकडून घेतले की यांचा रंग वर्षभर छान असा टिकून राहतो, अजिबात काळा पडत नाही. तर बघा साधारणतः आठ ते नऊ मिनिटांनंतर आपले संपूर्ण आवळे छान असे वाफवून झालेले आहेत. रंग तर बदललेलाच आहे, सोबतच यांच्या ज्या फोडी आहेत ना त्या देखील थोड्याशा फुटल्यासारख्या दिसत आहेत. आता हे आवळे आपण या चाळणीवरून खाली उतरवून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. बघा यांच्या पूर्णतः पाकळ्या थोड्याशा उकलल्यासारख्या दिसत आहेत. अशा पद्धतीनेच हे आवळे आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. गॅस बंद करतेय आणि आवळे हलकेसे थंड करून घेतेय. तर बघा काही मिनिटांनंतर आपले आवळे छान असे थंड झाले आहेत. यांची हलकीशी साल देखील तुम्हाला थोडीशी वेगळी झाल्यासारखी दिसत आहे. शक्य असल्यास ही तुम्ही काढून टाकू शकता. नाही निघाली, नाही काढली तरी देखील चालणार आहे. जेवढी शक्य आहे तेवढी ही मी साल काढून घेते. आणि आता या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घेते, म्हणजे या आवळ्यातील जे बी आहे ना ते आपोआपच बाजूला होईल. बघा अगदी सहजरित्या या आवळ्याच्या फोडी छान अशा मोकळ्या होत आहेत.
चला तर मग पटापट आपण या उरलेल्या आवळ्यांच्या देखील या फोडी या वेगळ्या करून घेऊयात, म्हणजेच मोकळ्या करून घेऊयात. तर बघा, अगदी काही मिनिटांमध्येच आपल्या या फोडी छान अशा मोकळ्या सुट्या झालेल्या आहेत. अगदी मस्त अशा टपोऱ्या रसरशीत दिसत आहेत. आता या फोडींना आपल्याला छान असं गोड बनवून घ्यायचंय. त्याकरिता मी आज साखर न वापरता गुळाचा वापर करणार आहे, कारण गूळ खाल्लेला किती चांगला असतो ना हे तुम्हाला देखील माहीतच आहे. पण जरीही तुम्हाला साखर वापरायची असेल तर ती देखील सेम पद्धतीने किंवा सेम क्वांटिटीत वापरू शकता. आता एक किलो आवळा आहे म्हटल्यानंतर मी या ठिकाणी अर्धा किलो छान असा किसून घेतलेला गूळ घेतलाय. हा गूळ तुम्ही बारीक चिरून घेतला तरी देखील चालणार आहे. आता आपल्याला एक मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचंय, थोडंसं पसरटच भांडं घ्या. बघा या स्वरूपाचं मी कढाईचा वापर करतेय. आता यामध्ये ना थोड्या प्रमाणात आपल्याला या आवळ्यांच्या फोडी टाकायच्यात. या फोडी छान अशा एकसारख्या पसरवून द्यायच्यात आणि आता यातीलच थोडासा गूळ देखील आता यावर टाकायचा आहे. बघा या पद्धतीने संपूर्ण आवळे छान असे झाकले जायला हवेत. आता पुन्हा एकदा यावर आवळ्याच्या या फोडी टाकायच्या आहेत. असंच करत आपल्याला संपूर्ण लेअर तयार करून घ्यायचे आहेत. एक लेअर आवळ्याची असायला हवी आणि एक लेअर किसलेल्या गुळाची. तर बघा आता संपूर्णच आवळे आणि गूळ मी या ठिकाणी या कढाईमध्ये टाकून घेते. आपण अशा पद्धतीने याच्या लेअर तयार केल्या की या गुळाला पटकन पाणी सुटायलाही मदत होते आणि सोबतच संपूर्णच आवळा कँडी या गुळाच्या पाण्यामध्ये छान अशी झाकली जाते. म्हणजे संपूर्ण आवळा कँडी छान अशी गूळ शोषू शकते. तुम्ही या ठिकाणी जरी ही साखर वापरत असाल तरी देखील तुम्हाला हीच स्टेप फॉलो करायची आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि तीन दिवसांकरिता ही अशीच ठेवून देऊयात. पण लक्षात ठेवा, दररोज तीनही दिवस आपल्याला ही आवळा कँडी उलटण्याने छान अशी खालीवर करून द्यायची आहे, हलवून द्यायची आहे, नाहीतर मग याला बुरशी देखील येऊ शकते किंवा ही आवळा कँडी खराबही होऊ शकते. ही टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवा. दुसऱ्या दिवशी पूर्णतः या गुळाला छान असं पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला ही व्यवस्थित खालीवर करून द्यायची आहे. आता तीन दिवसांनंतर मी तुम्हाला ही आवळा कँडी दाखवतीये. झाकण खोलून बघूयात. बघा, संपूर्ण गुळाला पाणी सुटल्यानंतर आपली ही आवळा कँडी तयार झाली आहे. छान असा रस पिऊन घेतलाय, मस्त असा चॉकलेटीसर रंग आलेला आहे. या आलेल्या रंगावरूनच तुम्ही ओळखू शकत असाल की या आवळा कँडीने किती छान असा हा गुळाचा पाक शोषून घेतलाय. हा जो एक्स्ट्राचा रस आहे ना तो आता आपण गाळणीने गाळून घेणार आहोत, कारण आता आपल्याला ही आवळा कँडी छान अशी कोरडी बनवायची आहे. त्याकरिता मी एक गाळण घेतली आहे, त्यामध्ये ही संपूर्ण आवळा कँडी गाळून घेतेय.
तर बघा आपली ही आवळा कँडी किती मस्त अशी रसरशीत दिसतीये. आता ही आपण अशीच साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांकरिता निथळत ठेवूयात, म्हणजे यातील संपूर्ण पाक निघून जाईल. तर बघा पंधरा मिनिटांनंतर आपली ही आवळा कँडी बऱ्यापैकी कोरडी दिसायला लागली आहे. संपूर्ण जो रस आहे ना तो खाली निथळला गेलाय. आता ही आवळा कँडी आपल्याला या परातीमध्ये पसरवून सुकण्याकरिता ठेवून द्यायची आहे. जो एक्स्ट्राचा आवळा कँडीचा जो रस निघलेला आहे ना तो तुम्ही सकाळच्या वेळेला कोमट पाण्यामध्ये पिऊ शकता, खूपच गुणकारी आहे. तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर तो नक्कीच कमी होईल. तर बघा ही आवळा कँडी छान अशी मी या परातीमध्ये पसरवून टाकलेली आहे. संपूर्णच आवळा कँडी एका परातीत बसणार नाहीये, त्यामुळे मी आणखी एक ताट घेतलंय, त्यामध्ये देखील ही आवळा कँडी टाकतीये. छान अशी व्यवस्थित पसरवून टाकायची म्हणजे लवकर सुकेल. ही तुम्ही एक दिवसाकरिता उन्हामध्ये ठेवू शकता किंवा मग तीन ते चार दिवसांकरिता फॅनखाली सुकवली तरी देखील चालणार आहे. जर तुम्ही ही उन्हामध्ये सुकवत असाल तर फक्त एक ते दीड दिवसांकरिता सुकवा, जास्त काळापर्यंत सुकवू नका, नाहीतर मग ही जास्तच कडक किंवा चिवट होऊ शकते. आणि सोबतच हिला एखाद्या रुमालाने कव्हर देखील करा, म्हणजे मग यावर धूळ बसणार नाही. तर आता ही मी फॅनखाली सुकवून घेते. तर बघा तीन दिवसांनंतर माझी या ठिकाणी आवळा कँडी छान अशी तयार झाली आहे. अगदी मस्त अशी कोरडी झाली आहे, हातांना अजिबात ओलसरपणा जाणवत नाहीये, मस्त अशी सॉफ्ट तयार झाली आहे. तुम्हाला यातील एक आवळा कँडी तोडूनही दाखवते. बघा अगदी मस्त अशी सॉफ्ट झाली आहे, पटकन तुटली गेली आहे, अजिबात चिवट नाहीये. मस्त अशी मऊसूत बर्फी असते ना, अगदी त्याप्रमाणेच दिसत आहे. मी सांगितलेल्या या टिप्स जर तुम्ही नक्की फॉलो केल्या तर याच पद्धतीची तुमची देखील ही आवळा कँडी तयार होईल. आवळा कँडी बनवणं खूपच सोपं आहे. आता या आवळा कँडीवर अगदी थोडीशी पिठी साखर मी भुरभुरवते. हे करणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्ही जर साखर खाणं टाळत असाल तर तुम्ही ही पिठी साखर यावर नाही टाकली तरी देखील चालणार आहे. अगदी मस्त अशी मोकळी सुटसुटीत मऊसूत या ठिकाणी आवळा कँडी तयार झाली आहे. रंगही जबरदस्त आलाय आणि तेवढीच गुणकारी देखील आहे. ही आवळा कँडी छान अशी हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही भरू शकता. दररोज जेवणानंतर किंवा कधी ॲसिडिटी झाली असेल तर त्यावेळेला नक्कीच खाऊ शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. आजची ही रेसिपी जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.